जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. जागतिक तापमानवाढ, जमिनीची धूप, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, माती प्रदूषण, किरणोत्सारी प्रदूषण, भूजल पातळीतील घट, पर्जन्यवृष्टीचा खालावलेला आलेख या सर्व जागतिक समस्यांवर एकमेव नैसर्गिक उपाय म्हणजे वृक्ष लागवड करणे व वृक्ष संवर्धन करणे हाच होय. याच सामाजिक उद्देशाने भगवान श्री सद्गुरू गणेश योगीराज महाराज वारकरी संस्था, कोयना जमरुख वावंढळ या संस्थेच्या वतीने शनिवार दिनांक पंधरा जून व रविवार दिनांक सोळा जून रोजी कोयना जामरुख वावंढळ ग्रामपंचायत परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. एकूण दोनशेहून अधिक झाडे लावण्यात आली. यामध्ये गुलमोहर, कडुलिंब, अशोक, करंजा, पारिजातक, सफेद चाफा, जास्वंद, अनंतनाग, आंबा, पळस, जाम, वेलची या रोपट्यांची यशस्वीपणे लागवड करण्यात आली. या वृक्षारोपण सोहळ्यासाठी बहुसंख्य वारकरी उपस्थित होते. ग्रामपंचायत वावंढळ व ग्रामस्थांच्या वतीने या उपक्रमाबद्दल संस्थेचे विशेष आभार मानण्यात आले आहेत. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.